आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी तुमच्या समोर उपस्थित आहे. तुमच्या समाजाच्या भावना सभागृहात नक्कीच पुढच्या काळामध्ये मांडल्या जातील आणि यासाठी आपण जो लढा देत आहात वर्षानुवर्ष, त्या तुमच्या लढ्यामध्ये आम्ही सुद्धा तुमच्या बरोबरीनं सहभागी राहू, असा शब्द या निमित्ताने माझ्या वतीनं आणि आमच्या पक्षाच्या वतीनं मी आपणा सर्वांना देऊ इच्छितो. सध्या परिस्थितीमध्ये
येळकोट, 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 येळकोट! काळगे साहब, तुम आगे बढ़ो.
या आरक्षणाच्या मुद्द्यावर आज पूर्ण महाराष्ट्र वेगवेगळ्या समाजातून, वेगवेगळ्या स्तरातून पेटलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काहीतरी ठोस निर्णय सरकारला राज्य स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर घेणं आवश्यक आहे आणि त्यासाठी जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा आम्ही तुमच्या सोबत नक्की या लढ्यामध्ये उपस्थित राहू असा शब्द देतो. तुमच्या भावना सभागृहात पोहोचवण्यासाठी नक्की आम्ही बांधील आहोत. तुम्ही दिलेल्या आशीर्वादाबद्दल तुम्हा सगळ्यांचा आभारी. या निमित्तानं मी माझे आभार व्यक्त करतो आणि आंदोलन करताना आणि उपोषण करताना हे आंदोलन मागं घेऊन पुढच्या लढ्यामध्ये शासकीय स्तरावर आमच्या परीनं ज्या पद्धतीनं प्रयत्न करता येतील ते नक्की करू. भाजपच्या किंवा सत्तेतल्या पक्षाला सुद्धा माझी विनंती आहे की हे सगळे प्रश्न लवकरात लवकर मिटवून महाराष्ट्रामध्ये अख्ख्या जी अशांतता सध्या निर्माण झाली आहे ती कुठंतरी शांत होणं गरजेचं आहे, सगळ्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे आणि यासाठी शासनानं सुद्धा प्राथमिकता या प्रश्नाला देऊन हे प्रश्न तातडीनं मिटवावे अशी विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी सरकारला करतो आणि थांबतो.